शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, आज आणि उद्या म्हणजे अठरा तारखेला आणि एकोणीस तारखेचा हवामान अंदाज. तर आपण अठरा आणि एकोणीसचा सविस्तर हवामान अंदाज पाहू. तालुका, प्रत्येक गाव, प्रत्येक गाव आणि तालुक्याचा अंदाज सांगू. म्हणजे आपल्या गावामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये कुठं पाऊस आणि कुठं नाही ते. तर रत्नागिरी, सातारा, कोल्हापूर, मुंबई, पुणे या ठिकाणी चांगला जोरदार पाऊस आहे आणि पालघरला देखील बऱ्यापैकी जोरदार पाऊस आहे. तसेच नाशिकला देखील आज अठरा तारखेला चांगला पाऊस आहे. तसे पाहिलं असता अकलूज, सोलापूर या भागामध्ये देखील आज नऊच्या टायमाला पाऊस आहे. तर शेतकरी मित्र, हा पाऊस शक्यतो पाचच्या नंतर, चार पाचच्या नंतर पावसाला सुरुवात होते, कारण सध्या दिवसा वाऱ्याचा वेग हा जास्त असतो आणि पाचच्या नंतर वाऱ्याचा वेग कमी होऊन पावसास अनुकूल अशी परिस्थिती निर्माण होते. तर आपण पाहू शकता बीडचा वरील भाग, गेवराई, माजलगाव, परळी या भागात पाचच्या नंतर पावसाचा अंदाज आहे. आणि संभाजीनगर, जालना, पैठण, तसे इकडे पाहिला असता सिल्लोड, चिखली, जालना, संभाजीनगरचा वरील भाग, कन्नड, तसेच चाळीसगाव, धुळे, जळगाव या ठिकाणी आज पाचच्या नंतर चांगला जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच मालेगावला देखील, मालेगाव मनमाडला सर्वसाधारण पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तसे इकडे पाहिला असता विदर्भ साईडला वाशिम, खामगाव, करंजा, अकोला, अमरावती अमरावती पुसद, उमरखेडा, नांदेड या भागामध्ये देखील चांगला जोरदार पाऊस आहे. हिंगोलीला सर्वसाधारण पाऊस आहे. परभणीला जास्त पाऊस होण्याचा अंदाज आहे. हा पाऊस शेतकरी मित्र अठरा तारखेला आहे आणि अठरा तारखेला जवळजवळ तसं पाहिला असता मेकर मेकरला देखील चांगला पाऊस आहे आणि वाशिम या भागामध्ये देखील, वाशिम, पुसद, उमरखेडा या भागात देखील अठरा तारखेला चांगला पाऊस आहे. शेतकरी मित्र, तसे पाहिला असता रात्रीच्याला पूर्ण ढगाळ वातावरण राहून थोडाफार बारीक सरी येण्याचा अंदाज आहे. जवळपास हिंगोली, परभणी, वसमत, तसेच जिंतूर या ठिकाणी रात्रीच्याला ढगाळ वातावरण राहून एकदम नॉर्मल पाऊस येण्याचा अंदाज आहे. तसे पाहिलं असता सव एकोणीस तारखेला हिंगोलीचा भाग, हिंगोली, तसे पाहिला असता परभणी, गंगाखेड, परळी या भागामध्ये देखील एकोणीस तारखेला केज, माजलगाव या भागामध्ये पावसाचा अंदाज आहे दोन वाजल्यापासून एकोणीस तारखेला. आणि परतूर, अंबड, जालना या भागामध्ये तसेच देऊळगाव राजा या ठिकाणी.
एकोणीस तारखेला पावसाचा अंदाज आहे. तसेच लोणार या ठिकाणी देखील आणि बाकी ठिकाणी वातावरण ढगाळ राहून नॉर्मल पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तसेच गेवराई गेवराईमधील गेवराईचा वरचा भाग अंबड साईडला या ठिकाणी देखील थोडा पावसाचा अंदाज आहे आणि बीडमध्ये सर्वसाधारण पावसाची सरी येण्याचा अंदाज आहे. तसेच पाहिलं असता सिल्लोड, चाळीसगाव, कन्नड या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे एकोणीस तारखेला. आणि वैजापूर वैजापूर श्रीरामपूर, गंगापूर या ठिकाणी नॉर्मल पाऊस होण्याचा अंदाज आहे, सर्वसाधारण पाऊस. येवला या ठिकाणी तसेच मनमाड या ठिकाणी सर्वसाधारण पाऊस होण्याचा अंदाज आहे. तसेच मालेगावला देखील सर्वसाधारण पाऊस आहे. आणि इकडे पाहिला असता नाशिकच्या भागामध्ये सर्वसाधारणतः पाऊस आहे आणि इगतपुरी या ठिकाणी चांगला जोरदार पाऊस आहे. तर शहापूर शहापूर, उल्हासनगर, ठाणे, वसई, पालघर, नवी मुंबई, मुंबई, खोपोली या ठिकाणी एकदम जोरदार असा पाऊस एकोणीस तारखेला देखील आहे. तसेच पाहिला असता खोपोली आणि या ठिकाणी देखील खेड या ठिकाणी देखील चांगला जोरदार पाऊस आहे. आणि रत्नागिरी तसेच शिक्रापूर शिक्रापूर या ठिकाणी देखील चांगला जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे. सातारा, कोल्हापूर या ठिकाणी. तर हा झाला शेतकरी मित्र एकोणीस तारखेचा अंदाज. एकोणीस तारखेला मुंबई, कोकण भाग पूर्ण भागामध्ये चांगला जोरदार पाऊस आहे आणि विदर्भ साईडला पावसाचे प्रमाण हे एकोणीस तारखेला जास्त राहणार आहे. आणि एकोणीस तारखेपासून जवळजवळ शेतकरी मित्र वीस तारखेपासून विदर्भ साईडला पावसाचे प्रमाण जास्त राहून मराठवाड्यात पावसाचे प्रमाण हे कमी राहणार आहे. तुरळक ठिकाणी पावसाच्या सरी येण्याचा अंदाज आहे वीस तारखेपासून. तर आपल्या चॅनलला आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.